गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात लव जिहादची अनेक प्रकरणं उघडकीस आली आहे. मात्र ही प्रकरणं वाढण्याचं नेमकं कारण काय, या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे जिहाद्यांना मिळणारा राजकीय पाठिंबा. हिंदू मुलींना लुबाडून त्यांच्यावर अत्याचार करणारे जिहादी एकाच वोट बँकमधून येतात. लव जिहाद ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, जिला वाढवण्याचं काम काँग्रेस आणि तुतारी गट खुलेआम करताना दिसतोय. फक्त राजकीय स्वार्थासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी लव जिहादला खत पाणी घालून जिहाद्यांना पोसण्याचं काम करत आहे असं दिसत आहे. संगमनेरमधील लव जिहादचा गुन्हेगार युसुफ चौगुले शरदचंद्र पवार पक्षाचा पदाधिकारी आहे. या नराधमावर बलात्कार आणि धर्मांतराचा गुन्हा दाखल झालाय. आपल्या आरोपी पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी पोलिसावर दबाव टाकल्याचा आरोप केला जातोय. खासदार पदावर असणाऱ्या व्यक्तींना अशा पद्धतीनं एखाद्या आरोपीला वाचवणं कितपत योग्य आहे? लव जिहाद असा काही प्रकारच नसतो असं म्हणणाऱ्या जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे यांना उरणच्या दलित लेकीचा गेलेला जीव दिसत नाही का? प्रत्येक वेळी जिला जीव गमवावा लागतो ती हिंदू तरुणीच का असते, याचं उत्तर राजकीय मंडळींनी द्यावं. मणिपूर हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करणाऱ्या शरद पवारांचा पक्ष या लव जिहाद करणाऱ्या लोकांना पाठीशी का घालतोय असा प्रश्न आता पडू लागला आहे. धारावीमध्ये बजरंग दलाच्या हिंदू तरुण कार्यकर्त्यांची जिहाद्यांनी केलेली निर्घृण हत्या हा सुद्धा इस्लामिक दहशतवादालाच एक प्रकार आहे. आधी भरदिवसा जिहाद्यांना हिंदू तरुणाची हत्या केली आणि नंतर त्यांच्या अंत्यसंस्कारात दगडफेक केली. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्या मतदारसंघात येणाऱ्या धारावीत झालेली ही घटना. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात हिंदू नागरिकावर होणाऱ्या हल्ल्यामध्ये वाढ झाली आहे असं सध्या दिसत आहे. काँग्रेसला या वेळेस जास्त मतं मिळाली. महाराष्ट्रात जिहादी प्रवृत्ती डोकं आता वर काढू लागली आहे असं सध्या दिसत आहे. हिंदूंनी एकत्र येण्याची आणि येणाऱ्या निवडणुकीत डोळे उघडून मतदान करण्याची गरज आहे.